नमस्कार. आज आपण एका म्हणजे खूप महत्वाच्या ग्रंथावर बोलणार आहोत, संत ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वरी.
हो, महाराष्ट्रासाठी तर हा ग्रंथ म्हणजे एक आधारच आहे.
अगदी. आणि आज आपण ज्ञानेश्वरीमधला जो सातवा अध्याय आहे त्यातल्या अगदी सुरुवातीच्या पहिल्या 12 ओव्यांवर लक्ष केंद्रित करणार आहोत. आपल्याकडे या मूळ ओव्या आहेत आणि आपला उद्देश आहे की यातला जो खोल अर्थ आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करणं.
बरोबर, कारण वरवरचा अर्थ तर आपल्याला कळतो, पण माऊलींना काय सांगायचं ते महत्वाचं.
तर या ओव्यांमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत ज्ञान आणि विज्ञानाबद्दल.
हो, आता हे शब्द थोडेसे म्हणजे नेहमीच्या अर्थाने नाहीये तिथे.
बरोबर. ज्ञान म्हणजे फक्त माहिती नाही आणि विज्ञान म्हणजे काही लॅबमधलं सायन्स नाही.
अगदी.
इथे ज्ञान म्हणजे परमात्म्याबद्दलचं सैद्धांतिक ज्ञान, थिअरेटिकल नॉलेज आपण म्हणू शकतो.
आणि विज्ञान?
विज्ञान म्हणजे तेच ज्ञान जेव्हा प्रत्यक्ष अनुभवात येतं, साक्षात्कार ज्याला म्हणतात, रिअलाइज नॉलेज. अच्छा, अनुभूती.
हो, अनुभूती. तर श्रीकृष्ण हेच सांगणार आहेत.
आणि हे ज्ञान इतकं महत्वाचं का आहे, म्हणजे ते मिळवणं इतकं गरजेचं का आणि अवघड सुद्धा?
हो, त्यावरच बोलूया आपण. सुरुवात करूया पहिल्या दोन ओव्यांपासून.
हो, नक्की. पहिली ओवी आहे, आता अर्जुना ऐक निजधर्म, जो बोलेन मी तो शास्त्रवचन परम.
आणि दुसरी, ज्ञान विज्ञान सप्रमाण, ऐक मना सांगतो आपण.
इथे श्रीकृष्ण फक्त उपदेश नाही देतायत असं वाटतंय, ते खात्री देतायत अर्जुनाला.
अगदी. ते म्हणतायत की हे बघ, मी जे सांगतोय ना ते काही ऐक्यू बोलक्यू नाहीये, कुठल्या तरी पुस्तकातलं नाहीये. हे परमशास्त्रवचन आहे, म्हणजे हे अंतिम सत्य आहे आणि माझ्या स्वतःच्या अनुभवावर आधारित आहे, सप्रमाण.
अच्छा, म्हणजे हे ज्ञान आणि विज्ञान दोन्ही अनुभवाचं सार आहे.
बरोबर. आणि इथे तो निजधर्म शब्द पण महत्वाचा आहे.
हो, त्याचा अर्थ काय घ्यायचा इथे?
कर्तव्य. नुसतं कर्तव्य नाही, इथे कदाचित आत्म्याचा मूळ स्वभाव म्हणजे परमात्म्याशी एकरूप होणं, तो मार्ग, हा खरा निजधर्म असावा.
अच्छा, म्हणजे हे काहीतरी खूप खोलवरचं सांगतायत श्रीकृष्ण.
अगदी. हे काही वरवरचं बोलणं नाहीये, हे अगदी अनुभवाचं प्रकटीकरण आहे.
पण मग हे इतकं सहज उपलब्ध नाही हे पण लगेच स्पष्ट होतं नाही का तिसऱ्या ओवीत?
हो, लगेच. तिसरी ओवी सांगते, सहस्रेषु कश्चित यतती सिद्धये यतताम अपि सिद्धानाम कश्चिन माम वेत्ति तत्वतः.
म्हणजे हजारो माणसांमध्ये एखादाच सिद्धीसाठी म्हणजे आत्मसाक्षात्कारासाठी प्रयत्न करतो.
हो, आणि प्रयत्न करणाऱ्या हजारो सिद्धांमधूनही एखादाच मला म्हणजे परमात्म्याला खऱ्या अर्थाने जाणतो, तत्वतः.
बापरे.
माऊली काय म्हणतात बघा, जन्माजन्मी जो शोधिती तोची हा मार्ग लाभे निश्चिती.
म्हणजे ही काही सहज मिळणार.